श्री स्वामी समर्थ. तर तुम्हाला आजचा दिवस सर्वांना सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की अकरा गुरुवारचे व्रत कसे करायचे आहेत. तर अकरा गुरुवारचे व्रत तुम्ही कुठल्याही महिन्यात कुठल्याही गुरुवारपासून तुम्ही या व्रताला सुरुवात करायची आहे. महिला, पुरुष, मुलं, मुली, विधवा, प्रेग्नेंट कोणीही हे व्रत करू शकतात. बघा, घरात खूप अडचणी आहेत, आर्थिक समस्या आहेत, आजारपण आहे, दुःख आहे, तर तुम्ही अकरा गुरुवारचे व्रत करायचे आहेत. जेव्हा पण तुमच्या मनात येईल की अकरा गुरुवारचे व्रत करायचे आहेत, म्हणजे ती एक सेवा आहे की तुमच्या मनात आलं आहे अकरा गुरुवारचे व्रत करावे, तर तुम्ही करायचे आहेत कुठल्याही महिन्याच्या गुरुवारपासून. तर बघा, आपल्या घरामध्ये खूप अडचणी असतात, काही ना काही संकट विघ्न येतात, मुलं बाळं होत नाही आहे, मुलांना नोकरी मिळत नाही आहे, घराची प्रगती होत नाही आहे, पैसा येत नाही, टिकत नाही आहे, मुलांना अभ्यासात लक्ष लागत नाही, तर तुम्ही अकरा गुरुवारचे हे व्रत करायचे आहेत. तर बघा, सर्वात प्रथम तुम्हाला अकरा गुरुवारचे व्रत कसे करायचे आहेत, चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर अकरा गुरुवारचे व्रत करण्याच्या आधी तुम्हाला स्वामी केंद्रात जाऊन नारळ खडीसाखर घेऊन जायचं आहे. उजव्या हातामध्ये नारळ खडीसाखर घेऊन तुम्हाला तुमची तुमचं नाव सांगायचं आहे, तुमची इच्छा सांगायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे की माझ्याकडून हे अकरा गुरुवारचे व्रत तुम्ही करून घ्या. घरी आल्यानंतर तुम्हाला एक पाट ठेवायचा आहे, स्वामींचा फोटो असो, मूर्ती असो, तुम्हाला पूजेमध्ये ती ठेवायची आहे, कारण आपण ज्या देवाची सेवा करतो तर देवांना आपली पूजा दिसली पाहिजे. नंतर कलश भरून ठेवायचा आहे, हळद कुंकू पैसा अक्षता टाकायचा आहे, विडाची पानं लावून तुम्हाला नारळ ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला दिवा लावून घ्यायचा आहे आणि उजव्या हातामध्ये तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे, तांदूळ आणि पाणी घ्यायचं आहे आणि तुम्हाला तुमचं नाव सांगायचं आहे, तुमची इच्छा सांगायची आहे. अकरा गुरुवारचे व्रत तुम्ही माझ्याकडून स्वामी हे पूर्ण करून घ्या अशी प्रार्थना करायची आहे आणि संकल्प प्लेटमध्ये सोडायचा आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला स्वामींचे अकरा वेळा तारक मंत्र बोलायचं आहे, अकरा वेळा श्री स्वामी समर्थ नावाचं नामस्मरण करायचं आहे आणि एक ते एकवीस अध्यायाची पोथी तुम्हाला एकाच बैठकीत बसून ती वाचायची आहे. बघा, त्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे आणि संध्याकाळी जो तुम्ही स्वयंपाक कराल तो नैवेद्य तुम्हाला स्वामींना दाखवायचा आहे आणि नंतर तो नैवेद्य तुम्ही सगळ्यांनी मिळून घरच्यांनी तुम्ही तो नैवेद्य खायचा आहे. अशा प्रकारे हे अकरा गुरुवार करायचे आहेत. पहिल्याच गुरुवारी संकल्प करायचा आहे, दर गुरुवारी करायचा नाही. आणि पहिल्याच गुरुवारी स्वामी केंद्रात जाऊन नारळ आणि खडीसाखर ठेवायचं आहे, दर गुरुवारी ठेवायचं नाही आहे. आलं असेल तुमच्या लक्षात. तर आता बघा, कुठल्याही म्हणजे अकरा गुरुवारचे व्रत जर तुम्ही करताय तर कोणाच्या हातचं खाऊ नका. पराय अन्नवर्ज्य म्हणजे बघा, महिला जेव्हा स्वयंपाक करते तेव्हा ती चिडचिड करते, रागात असते आणि ती काहीतरी वाईट शब्द बोलते, मग ते सगळं दोष अन्नात उसर अन्नामध्ये उतरतात आणि ते मग आपल्या पोटात जातात आणि तेच दोष आपल्याला लागतात, म्हणून पराय अन्न वर्ज्य.
कळलं असेल. त्यानंतर बघा, कोणाच्या हातचं खायचं नाही, कोणाच्या घरी जायचं नाही आहे. जर लग्नाला जाणं झालं तर बघा तिकडे तीन वेळा गायत्री मंत्र बोलून तुम्ही खायचं आहे ते जेवण लग्नाचं, कारण हे लग्न सरायचे दिवस आहेत. तर बघा, आता तुम्हाला सांगता सांगता मला पण माझी पण इच्छा झाली की अकरा गुरुवारचे व्रत करावे. तर मी आता करणार नाही आहे, पण मी पावसाळ्यात करणार आहे अकरा गुरुवारचे व्रत. तेव्हा मी जेव्हा करेल तेव्हा तुम्हाला तो व्हिडिओ नक्की दाखवेल. तर आता जेव्हा आपल्या मनात जेव्हा इच्छा होते तेव्हा ही एक स्वामी सेवाच असते की आपल्याला ती बुद्धी होते की आपल्याला ही सेवा करायची आहे म्हणून. खूप अशा अडचणी असतात की आपल्याला खूप समस्या असतात, तेव्हा तुम्ही हे अकरा गुरुवारचे व्रत करू शकता. बघा, अकरा गुरुवारचे हे व्रत करत असताना तुम्हाला मांसाहार करायचा नाही आहे. म्हणजे तुम्ही घरात घरातल्यांना करून देऊ शकता, आपल्या मुलांना, नवऱ्याला, पण तुम्ही स्वतः खायचं नाही आहे. पण गुरुवार सोडून तुम्ही इतर वाराला घरच्यांना करून द्यायचं आहे. त्यानंतर बघा, अकरा गुरुवारचे व्रत चालू असताना जर तुम्हाला मासिक धर्म आला तर ते तेवढा एक गुरुवार जातोच, तर त्याच्या पुढचा गुरुवार तुम्हाला अकरा गुरुवार पुढचा गुरुवार करायचा आहे. कारण एक गुरुवार जातो तर तो मोजण्यात धरायचा नाही आहे. उपवास जर करणं शक्य नसेल तर उपवास करू नका, फक्त सेवा करा. सेवेला महत्त्व आहे आणि उपवास जर करायचा असेल तर करू शकता, पण नसेल झेपत, नसेल शक्य तर उपवास नाही केला तरी चालेल. त्यानंतर बघा, उद्यापन कसं करायचं आहे. तर उद्यापन बघा तुम्ही शेवटच्या अकराव्या शुक्र सॉरी अकराव्या जेव्हा गुरुवार असेल तेव्हा तुम्ही उद्यापन एखाद्या मुलाला तुम्ही जेवू घालू शकता. जर नाही मुलगा मिळाला तर तुम्ही एखाद्या गरीब व्यक्तीला किंवा गरजू व्यक्तीला तुम्ही खाऊ पिऊ घालू शकता, किंवा तुम्ही स्वामी केंद्रात जाऊन तुम्ही तिथे दानपेटीमध्ये पैसेही टाकू शकता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, आपण जेव्हा अन्नाचं दान करतो ते सर्वात श्रेष्ठ दान असतं. तर अशा प्रकारे हे अकरा गुरुवारच्या व्रताचं उद्यापन एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने करायचं आहे. तर बघा, जेव्हा आपल्यावर काही पण संकट येऊ, अडचणी येऊ, काही आपला आजारपण आहे की औषध गोळ्या चालू आहेत, तो आजार बराच होत नाही आहे, आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती आहे ती व्यसनी आहे, त्याचं व्यसन सुटण्यासाठी, या सगळ्या समस्या दूर होण्यासाठी अकरा गुरुवारचे व्रत हे करायचे आहे. आणि बघा, बऱ्याच सेवेकरी आहेत त्यांना अकरा गुरुवार व्रत केल्याचं खूप चांगली प्रचिती आलेली आहे. जे नवीन स्वामी सेवेकरी आहेत त्यांनी हे अकरा गुरुवारचे व्रत केले नसतील तर नक्की करा तुम्ही, तुम्हाला त्याचा खूप चांगला अनुभव येईल आणि तुम्हाला त्याची खूप लवकर प्रचिती येईल. बघा, काहींना लवकर प्रचिती येते, काहींना उशिरा येते. तर आपल्या कर्मानुसार आपल्याला ते फळ मिळत असतं. तर कर्मही आपले चांगले पाहिजे आणि त्याबरोबर आपल्याला नशिबाची साथही मिळणं गरजेचं आहे. म्हणून अध्यात्माकडे आपण जर आलो तर आपल्याला या सेवा आणि हे उपाय करायचे असतात. तर अकरा गुरुवारचे व्रत मी एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीत तुम्हाला सांगितलेलं आहे. तर हे अकरा गुरुवारचे व्रत तुम्ही नक्की करा.
खूप याचा अनुभव येतो आणि याची प्रचिती तुम्हाला खूप लवकर आणि चांगली येते आणि शंभर टक्के याची प्रचिती येतेच. तर बघा, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.